मेरे गुस्से से लिखी गई मेरी लव्ह स्टोरी.
नमस्कार, आशा रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. पाऊस पण खूप चालू आहे चालू आहे म्हणून आज आम्ही विचार केला की खमंग काहीतरी बनवू, म्हणून आज आम्ही चायनीज पकोडे बनवत आहे. ते जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी बनवायला चालू करत आहे. तुम्ही बघू शकता, आता आम्ही मी कोबी खिसून घेतलेली आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ टाकत आहे, तुम्ही पाहू शकता. आता आता त्याला आपण मिक्स करून घेऊया. आता मी फूड कलर टाकत आहे आणि याला वापस मिक्स करून घेऊया. तुम्ही बघ बघू शकता एकदम लाल लाल होत आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने कुरकुरीतपणा येतो. आता आपण याला वापस मिक्स करून घेऊया. याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर खूप चांगला आला आहे. तुम्ही बघू शकता आता हे तयार झालं आहे. चला आता आपण तळून घेऊया. आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तेल टाकलेले आहे, ते आता चांगले गरम होऊ द्या. गॅस आपण मीडियम ठेवूया. आता आपण याला चांगले तळून घेऊया, जवळ याला कुरकुरीतपणा येत नाही. आता तुम्ही बघू शकता पकोडे रेडी झाले आहेत. आता आपण याला प्लेटीमध्ये सर्व करून घेऊया.
मेरे गुस्से से लिखी गई मेरी लव्ह स्टोरी.